गुंड पाटील हे बरं नव्हं, निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांचे काय? अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि वेगवान घडलेल्या घडामोडींमुळे राजन पाटील यांच्या दहशतीची चर्चा विरोधकांसह प्रसार माध्यमातून झळकत होत्या. याकरिता नगराध्यक्ष पदासाठी उज्ज्वला थिटे यांचे पहाटे अनगरमध्ये जाणे, तेही पोलीस संरक्षणात, त्यामुळे येथील कायदा सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले जात होते. त्यातच उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाल्याने राजन पाटील यांच्या सुनबाई या बिनविरोध नगराध्यक्षा झाल्याचा विजयी मिरवणुकीत बाळराजे पाटील यांच्या आक्रमक शैलीत अनगरकरांचा नाद न करण्याचे आवाहन, तेही थेट माननीय अजितदादांनाच. यामुळे टीकेची झोड उडू लागल्याने याबाबत स्वतः राजन पाटील यांनीच माफीनामा देत हा विषय थांबविण्याची विनंती केली. परंतु या सर्व घडामोडींमुळे एक विषय पुढे येताना दिसत आहे, तो म्हणजे ही आक्रमक शैली भाजपास मान्य होणार का? भाजपाचा झेंडा फडकविण्यासाठी ज्या जुन्या भाजप कार्यकर्त्यांनी या पाटलांशी पंगा घेतला त्यांचे पुढे काय होणार? कारण ज्या भाजपसाठी कार्यकर्त्यांनी या अनगरकरांचा नाद केला, आता त्या अनगरकरांनाच वरिष्ठांनी रेड कार्पेटवर स्वागत केले आहे. आता कालपर्यंत ज्यांच्या विरोधात लढण्याची परवानगी पक्षाने दिली, आता त्यांच्याचसाठी लढणे हे नेतृत्वास मान्य असेल, पण कार्यकर्त्यांना हे कितपत मान्य होणार? कारण भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष असे समजले जाते. आता याच कार्यकर्त्यांसाठी वरिष्ठांनी काय नियोजन केले असेल हे मात्र येणाऱ्या काळातच समजेल.